वर चांगला स्ट्रोक आलाय जरूर, डीपेक्षा कव्हरेजच्या दिशेने प्रोटेक्शन ठेवलंय, परंतु एकाच धाव अर्जित केली जाईल. एका धावने स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होत्या संघाची बत किती बत्तीस तेहतीस धावा. पहिल्या षटकामध्ये एकतीस होत्या. गोलंदाज प्रथमेश फुलटॉस, त्याच्यावर गाणागतीवर चेंडू पुन्हा एकदा सीमारेषा पार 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 षटकार. मार्गस्थ असताना आपण पाहतो एकोणचाळीस धावा, एक मोठी धावसंख्या नक्कीच या सामन्यात पाहायला भेटेल. श्री भैरवनाथ सडवली या संघाकडे जर पाहिलं, एक मोठी टीम म्हणून या स्पर्धेत नक्कीच दाखल होताना आपल्याला पाहायला भेटते. फुलटॉस पुन्हा एकदा चुकीला माफी नाही. बॅक टू बॅकचा दुसरा खणखणीत दणदणीत उत्तुंग नेत्रदीपक षटकार. या सहा धावनीस पुन्हा एकदा स्कोर कार्ड पुढे जाईल, पुढे ट्रॅव्हल होईल. धावसंख्या जाऊन पोहोचले संघाची पंचेचाळीस धावा, फोर्टी फाय फोर्टी फाय या नंबरचा विचार केला तर रोहित शर्मा अर्थात मुंबई इंडियन्सचा एक सर्वांचं समर्थन ज्याच्या पाठीमागे आहे असा रोहित शर्मा याच्या जर्सीचा नंबर फोर्टी फाय तोच स्कोर कार्डवर येताना पाहायला भेटतोय. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पंच दोन समांतर करतील, वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या स्कोर कार्डवर ऍड केली जाईल. फोर्टी सिक्स. चांगली फलंदाजी ऋषीच्या माध्यमातून. हाफ टॅकर त्याच्यावर बॅक टू बॅकचा तिसरा खणखणीत षटकार आणि काळभैरवनाथ सावंतकोंड चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेतली षटकारांची हॅट्रिक साकारणारा पहिला फलंदाज RUSHIKESH ठरतोय. नक्कीच या सहा धावांनी धावांचं अर्धशतक यशस्वीरित्या पूर्ण होताना पाहायला भेटतोय. आणि श्री भैरवनाथ सडवली याच या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या एकावन्न धावफलकावर पाहायला भेटतायत.
हा चेंडू पुन्हा एकदा पंच दोनाचा समांतर करतील आणि वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या स्कोर कार्डवर ऍड केले जाईल. RUSHIKESH नावाचं वादळ मैदानाच्या आत बरसताना आपल्याला पाहायला भेटतंय, ज्याच्या बॅटमधून खोऱ्याने धावा जमा केल्या जात आहेत. बारा चेंडू आणि सेहेचाळीस धावांची इनिंग आणि हा येतोय या स्पर्धेतला पहिलं अर्धशतक. तेरा चेंडू आणि नाबाद बावन्न धावांची इनिंग. इनिंग आवडली असेल मित्रांनो तर टाळ्या होऊन जाऊ द्यात. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक ज्याच्या बॅटमधून पाहायला भेटतंय तोच RUSHIKESH मैदानाच्या आत. तेरा चेंडू आणि बावन्न धावा ज्याच्या बॅटमधून पाहायला भेटलायत. यावेळेस स्विच हिट करण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न होतोय यशस्वी. या चार धावांनी स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होते संघाची त्रेसष्ट धावा. काय फलंदाजी करतोय RUSHIKESH, जिथे त्याच्या बॅटमधून चौदा चेंडू आणि छप्पन्न धावा, आठ तीन चौकार आणि सात षटकार ज्याच्या बॅटमधून आतापर्यंत आपल्याला पाहायला भेटतोय. चारशेच्या स्ट्राईक रेटने ज्याची फलंदाजी अक्षरशः मैदानात आग ओकताना पाहायला भेटते तोच RUSHIKESH मैदानाच्या आत काय फलंदाजी करतोय. दोन षटका अखेर त्रेसष्ट धावा. या षटकाचा विचार केला तर बत्तीस धावा जमा केल्या गेल्या.